नमस्कार, जय श्रीराम. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे पारंपरिक घरगुती आणि चवीला अप्रतिम असा मेनू, वरण बट्टी आणि घोटलेल्या वांग्याची भाजी. तर मग चला, जास्त वेळ न घालवता आपल्या आजच्या स्वादिष्ट प्रवासाला सुरुवात करूया. तर मग मी सगळ्यात अगोदर कढई घेतलेली आहे, त्यात पाणी घालून घेतलेले आहे, त्यात एक रिंग ठेवलेली आहे, वरतून एक चाळण ठेवून त्याला तेल लावून घेतलेलं आहे. तेल यासाठी लावून घेतले की वाफवताना बट्टी त्या चाळणीला चिटकू नये. आता आपल्याला बट्टी तयार करण्यासाठी सगळ्यात अगोदर थोडं पाणी घेऊन घ्यायचं आहे. त्यात आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला हळद घालायची आहे. इथे आपण बनवलेल्या ओवा होत्या माझ्याकडे, मी ते वापरत आहे. तुमच्याकडे फक्त ओवा असतील तरी चालेल, पण यामध्ये बडीशोप, तीळ, ओवा हे असल्यामुळे बट्टी अजून छान लागते, टेस्ट छान येते. हे सर्व आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला यात रवा घालायचा आहे. यात आपण आता रवा मिक्स करून घेऊया. रवा आपण थोडा थोडा करून आपण ॲड करणार आहोत, ते छान मिक्स झालं पाहिजे. रवा ॲड केल्यामुळे आपण बट्टी वाफायला जेव्हा ठेवतो तेव्हा ती खूप छान फुलते आणि तेलात तळताना खूप खुसखुशीत आणि खूप छान चव येते, रंगही खूप छान येतो बट्टीला. जर 2 वाटी गहूचं पीठ असेल तर अर्धी वाटी आपल्याला इथे रवा घ्यायचा आहे. आता यामध्ये मी गहूचं पीठ ॲड करणार आहे.
आणि या पिठातून मला थोडं पीठ हे जेव्हा मी बट्टी बनवणार तेव्हा लागणार आहे, त्यासाठी मी थोडंसं बाजूला काढून ठेवणार आहे. आता आपल्याला हे सर्व मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला यात थोडं थोडं पाणी घालून छान डो तयार करून घ्यायचा आहे. शक्यतो पीठ हे हाताने मळून घ्यायचं, त्यामुळे आपल्याला पाण्याचा अंदाज कळतो, आपल्याला किती पाणी यासाठी आवश्यक आहे आणि किती नाही. आता आपला डो तयार झालेला आहे, त्याला आपण सर्व बाजूंनी तेल लावून घेऊ थोडं. यानंतर आपल्याला छोटे छोटे त्याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. हे गोळे जसेच्या तसे सुद्धा वाफायला आपण ठेवू शकतो. आज मी रोल केलेली बट्टी बनवणार आहे. बघा, सर्व गोळे तयार झालेले आहेत. आता हे छान लाटून घ्यायचं आहे. आता आपण लाटून घेऊया. आपल्याला हे जाड लाटायचं आहे, चपातीसारखं बारीक लाटायचं नाहीये. याला आपण आता तेल लावून घेऊया. छान पसरवायचे, ते रोल तयार करायचा आहे. अशा प्रकारे रोल तयार करून आपल्याला तो वाफवायला ठेवायचा आहे. सर्व गोळ्यांचे आपण रोल तयार करून घेतले, ते आपण आता वाफवायला ठेवलेले आहे. साधारण आपल्याला 12 ते 15 मिनिटं हे वाफवायला लागणार आहेत. छान याच्यावर झाकण ठेवून आपण वाफवून घेऊया. आपण बट्टी वाफवायला ठेवलेली आहे, तोपर्यंत आपण इथे वरण बनवून घेऊया. वरणसाठी मी इथे डाळ धुवून घेत आहे. ही तुरीची डाळ आहे, ते आपण धुवून घेतलेली आहे. यात आपल्याला पाणी घालायचं आहे.
आता आपल्याला कुकरचं झाकण लावून आपल्याला कुकरच्या 3 सिटी काढून घ्यायची आहेत.
एका बाजूला आपण बट्टी वाफवायला ठेवलेली आहे, तर दुसऱ्या बाजूला आपण डाळ शिजवायला ठेवली आहे. आता आपण घोटलेल्या वांग्यांची भाजी बनवण्यासाठी वांगे कापून घेऊया.
वांगे कापून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये मीठ आणि पाणी घालून त्याला 5 ते 10 मिनटं तसंच राहू द्यायचे. वांगे कापल्यानंतर ते काळे पडतात, त्यासाठी आपण इथे मीठ आणि पाणी घालून ठेवलेलं आहे. घोटलेले वांग्याची भाजी बनवण्यासाठी आपल्याला हिरवी मिरची, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर, जिरे, मोहरी, हळद, मीठ आणि अद्रक हे लागणार आहे. आणि हेच साहित्य आपल्याला फोडणीच्या वरणसाठी लागणार आहे. आपण इथे साधं वरण आणि फोडणीचं वरण दोन्ही प्रकारचं वरण बनवणार आहोत. फक्त यामध्ये टोमॅटो ॲड केला जातो वरणसाठी, वांग्याच्या भाजीत आपण घालणार नाही आहोत. वांग्यांमध्ये आपण मीठ आणि पाणी घालून असं 5 ते 10 मिनटं साईडला ठेवून देऊया. आता आपण लसूण कापून घेऊया. लसूण आपल्या जाडसर कापले तरी चालतील, कारण आपल्याला ते मिक्सरमध्येच वाटण करायचं आहे, जाडसर वाटायचं आहे. मी यासाठी इथे कट करते कारण ते मिक्सरमध्ये वाटताना जसे ते तसे राहतात, नीट वाटले जात नाही म्हणून. इथे आपल्याला 5-6 मिरच्या घ्यायची आहेत. हे जाडसर वाटलेलं वाटण आपण फोडणीच्या वरणसाठी आणि घोटलेल्या वांग्यांसाठी दोन्हींसाठी वापरणार आहोत. आता आपण फोडणीच्या वरणसाठी टोमॅटो कट करून घेऊया. इथे मी दोन प्रकारचं वरण बनवतीये, एक साधं वरण आणि एक फोडणीचं वरण. काहींना साधं वरण आवडतं तर काहींना फोडणीचं. बट्टीसोबत साधं वरण आणि साजूक तूप खूप छान टेस्ट लागते. तुम्ही साधं वरण बट्टी खाताना वापरा. तसंच लहान मुलांना फोडणीचं वरण खूप आवडतं म्हणून मी त्यांना भातासोबत खायला फोडणीचं वरण बनवती आहे. खानदेशमध्ये वरणबट्टी, घोटलेल्या वांग्याची भाजी, वांग्याचं भरीत, मसाल्याची शेवभाजी, तसेच मसाल्याची इतर भाज्या जसे पाटोळ्याची भाजी आणि बासुंदी पुरी, रशी हे पदार्थ व्हेजमध्ये पाहुणचारासाठी बनवले जातात. तसंच आपण इथे कोथिंबीर बारीक कट करून घेत आहोत. लसूण आणि हिरवी मिरची ते मिक्सरमध्ये जाडसर वाटून घ्यायची आहे. हिरवी मिरची आणि लसूण आपण वाटून घेतलेला आहे. आता हे आपण फोडणीचं वरण आणि वांग्याची भाजीमध्ये वापरणार आहोत. बट्टी आपली इथे वाफवून झालेली आहे.
वरण इथे आपलं शिजून झालेलं आहे, ते आपण छान मिक्स करून घेऊया. आता आपण फोडणीचं वरण बनवायला इथे तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला यात जिरे घालून घ्यायचे आहे. यानंतर आपण मोहरी घालणार आहोत. ते छान तळतळल्यानंतर आपल्याला इथे फोडणीसाठी आपण इथे एक लाल मिरची घालून घेतलेली आहे. यात आपण कढीपत्ता घालून घेऊया. त्यानंतर आपण जे वाटण केलेलं होतं मिरची आणि लसूणचं ते आपण इथे घालून घेतलेलं आहे. त्यात आपण टोमॅटो ॲड करून घेतलेले आहे. ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिरची आणि लसूणची पेस्ट असल्यामुळे ते जळण्याची शक्यता असते, त्यामुळे ते घातल्यावर एक दोन वेळा परतल्यावर लगेच आपण तिथे टोमॅटो घालून घेतलेला होता. टोमॅटो छान परतून घ्यायचा आहे. तो थोडा शिजला, यामध्ये आपण आता मीठ घालून घेणार आहोत. फोडणीच्या वरणसाठी आपण इथे टोमॅटोमध्ये मीठ घालून शिजवायला ठेवलेलं आहे. तर आपण दुसऱ्या भांड्यात वरण घेतलेलं आहे, त्यात आपण आता मीठ घालत आहोत. साध्या वरणमध्ये फक्त मीठ आणि हळद घातली जाते आणि ते छान त्याला उकळी येऊ द्यायची आहे. आपलं वरण तयार होतं. आता आपण इथे मीठ घातलेलं होतं, आता आपण इथे हळद घालत आहोत. ते छान मिक्स करून त्याला उकळी येऊ द्यायची आहे. तसंच टोमॅटोचं वरण आपण जे बनवतोय त्यामध्ये सुद्धा आपण आता हळद घालून घेतलेली आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. टोमॅटो छान शिजलेले दिसत आहे. ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे साधं वरण बनवलेलं होतं त्यात आपण हळद आणि मीठ घालून घेतलेली आहे, ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तसंच टोमॅटो आपले छान शिजलेले दिसत आहे. आपण यात शिजवलेली डाळ घालून घेतलेली आहे.
यामध्ये आपल्याला थोडं पाणी घालून घ्यायचं आहे. वरण खूप घट्ट झालेलं आहे, त्यामुळे आपल्याला यात थोडं पाणी घालून घ्यायचं आहे. साधं वरण जे बनवलेलं आहे तेही आपल्याला घट्ट नको आहे, त्यामध्येही आपण थोडं पाणी घालून घेतलेलं होतं. इथे आपलं फोडणीचं वरण आणि साधं वरण दोन्ही तयार आहे. छान उकळी आलेली आहे. जे आपण टोमॅटोचं फोडणीचं वरण बनवलेलं होतं त्यात आपण आता कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आपलं वरण तयार आहे. बट्टी शिजवून झालेली आहे. वरण छान शिजलंय, उकळी आलेली आहे छान. तर आपण आता भात शिजवून घेणार आहोत. आपण इथे तांदूळ धुवून घेतलेले होते. कुकरमध्ये तांदूळ घालून घेतल्यानंतर आपल्याला यात पाणी, मीठ आणि थोडंसं तेल घालायचं आहे. आपण इथे पाणी घालून घेतलेलं आहे.
पाणी, मीठ, तेल घालून झाल्यानंतर आपल्याला कुकरचे 3 सिटी काढून घ्यायचे आहेत. तसंच आपण आता बट्टी तळायला कढई इथे ठेवलेली आहे. बट्टी आपल्याला अशी कट करून घ्यायची आहे. बट्टी आपली कट करून झालेली आहे. आता आपण तेल गरम करून ते आपण तळून घेऊया. कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे, त्यात आपण आता बट्टी घालून घेऊया. बट्टी तळताना काळजी घ्यायची. बट्टी तेलात टाकताना तेल हातावर उडण्याची शक्यता असते. बट्टी आपल्याला तळताना आपल्या दोन्ही बाजूंनी ते छान तळून घ्यायची आहे.
बट्टी तळल्यावर आपली छान खुसखुशीत आणि लालसर होते थोडी, तेव्हा आपल्याला ती काढून घ्यायची आहे. खूप असं तेलामध्ये आपल्याला तळून घ्यायची नाही आहे बट्टी. जर आपण जास्त तळली तर ती कडक होते आणि आपल्या वरणबट्टीसोबत ती बारीक करून खाता येत नाही. दोन्ही बाजूने आपल्याला छान ती तळून घ्यायची आहे.
बट्टी मी तेलात तळून घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही साजूक तूपही वापरू शकता. बट्टी छान तळून झालेली आहे. बट्टी छान तळून झालेली आहे. आता आपण ती काढून घेऊया. बघा छान रंग आलेला आहे आणि दिसायलाही खूप छान दिसत आहे.
आपण कुकरमध्ये भात लावलेला होता, तोही आपला शिजून झालेला आहे. आता आपण घोटलेले वांगे बनवणार आहोत. त्यासाठी आपण इथे कुकरमध्ये तेल घेऊन घेतलेलं आहे. यामध्ये आपण आता जिरे घालणार आहोत. मोहरी घालून घेतलेली आहे. ती छान तळतळली की त्यात आपण थोडा कढीपत्ता घातलेला आहे. आपण जे लसूण आणि मिरचीचा ठेचा बनवलेला होता, जाडसर वाटलेलं होतं, ते आपण यात घातलेलं आहे. ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जे वांगे मीठ आणि पाण्यामध्ये ठेवलेले होते ते छान धुवून घ्यायचे आणि धुतल्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचे आहे. फोडणी सर्व त्या वांग्यांना छान लागली पाहिजे. त्यात आपण हळद घालूया, चवीनुसार मीठ घालून घेऊया. 1 कप पाणी घालून घेऊया. पाणी घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि यात आता आपण कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर घालून झाल्यानंतर आपल्याला कुकरच्या 2 सीटी काढून घ्यायची आहेत. 2 सीटी झाल्यानंतर वांगे छान शिजतात आणि त्यानंतर आपण त्याला घोटून घ्यायचे आहे. अशा प्रकारे वांग्याची भाजी तयार झाली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही कोणत्या शहरातून गावातून ही रेसिपी पाहत आहात ते कमेंट करून मला नक्की कळवा. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.